नमस्कार. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा झेंडाळा येथील मी पदवी शिक्षक आहे. मित्रांनो, मला विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच पालकापर्यंत, विद्यार्थ्यापर्यंत हा शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा. ज्याने अजून सबस्क्राईब केलं असेल माझ्या चॅनलला तर त्यांनी सबस्क्राईब करा. विनोबा ॲपवर सुद्धा माझे व्हिडिओ आहेत, यूट्यूबच्या लिंक आहेत, तिथं तुम्ही बघू शकता. गणिताची सोपी ट्रिक आहे, तीन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणणं, पण मध्ये शून्य जर असेल तर मुलं कसे उत्तर चुकीचे करतात, त्यांना टाईम लागते आणि चुटकीशी ते गणित आपला करता येते. 805 गुणिला 6, तर माझ्या वर्गातला एक विद्यार्थी आहे, तो त्याच्या पद्धतीने गुणाकार करून दाखवेल. 305 बरं, 809 गुणिला 5. झालं. पहा, एक नंबरला उदाहरण आहे 805 गुणिला 6 बरोबर किती, नंबर 2ला 809 गुणिला 5 बरोबर किती. तर दोन्ही यशनं छान अशी मांडणी करून त्यांनी त्यांच्या पद्धतीने केलं, पण त्यांना हा बराच वेळ लागला. तर सोपी पद्धत, <clears throat> तीन अंकी संख्येच्या मध्ये जर शून्य असेल आणि गुणिला एक संख्या असेल तर गणिताची सोपी ट्रिक आधी अगदी कॅल्क्युलेट करण्याच्या पहिले तुमचे उत्तर तुम्हाला मिळेल. तर सोपी पद्धत आहे. तर 5नं 6ला पहिले गुणायचं, उत्तर येते 30. 6 पंचे 30 किंवा 5 सक 30. पुन्हा काय करायचं, या 6नं 8ला गुणायचं किंवा 8नं 6ला गुणायचं. 6 8 48 किंवा 8 6 48. झालं तुमचं उत्तर झालं 48 30. पुन्हा एकदा खाली पाहू, हे थोडंसं मोडतो मी तुम्हाला समजण्यासाठी आणि हे वरचे मोडून टाकतो. मग काय करायचं, इथं 5नं 9ला गुणायचं, 5 9 45. पुन्हा या 5नं 8ला गुणायचं, 8 पंचे 40. झालं तुमचं उत्तर.
अतिशय सोप्या ट्रिकनं तुम्ही गुणाकारामध्ये मुलांना जी मूलभूत संकल्पना आहे गुणाकाराच्या, हे अतिशय सोप्या पद्धतीने त्यांना तुम्ही करून दाखवू शकता. माझं विनोबा ॲपवर व्हिडिओ आहेत, यूट्यूबची लिंक आहे, यूट्यूबला आहे. ज्यांना सबस्क्राईब केलं असेल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त पालकांनी विद्यार्थ्यांना हे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.